नमस्कार मित्र हो, welcome to my YouTube channel. आज मी आहे दोडामार्गमध्ये आणि मे महिन्याच्या ह्या रणरणत्या उन्हात मी आज तुम्हाला एक अमेझिंग जागा दाखवणार आहे. तर घरापासून अगदी दोन चार किलो दोन चार मिनिटाचं अंतर आहे आणि अगदी एखाद किलोमीटर अंतरावर ही जागा आहे. गरमीने त्रस्त झालो आहे, हैराण झालो आहे आणि आता निघालो आहे एका अमेझिंग लोकेशनला, जिथे आज आम्ही, तुम्ही प्रत्यक्षात बघा, ती जागा खूप सुंदर आहे. चला तर मी तुम्हाला दाखवतो. तर आम्ही आता ना इथे कुठल्या तरी अननोन लोकेशनला पोचलो आहे. ही अशी जागा आहे, कॅनल तर इथे आहे, पण ना इथे एक गोष्ट फार चांगली आहे, म्हणजे हा खाली कॅनल आहे आणि हा पाण्याचा नॅचरल जाण्याचा रस्ता आहे. तर हे जे पाणी ह्या डोंगराकडच्या बाजूने इथून येतं, हे ह्या कॅनलमध्ये मिक्स न होता खाली निघून जातं. म्हणजे ह्याच्यातून दोन गोष्टी साध्य होतात. एक म्हणजे ह्या कॅनलच्या वॉटरमध्ये हे पाणी मिक्स होत नाही आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे ह्या पाण्याचा जो नॅचरल रूट आहे हा सुद्धा इथे मेंटेन केलेला आपल्याला दिसतोय. बहुतेक आम्हाला ह्या दिशेने जायचं आहे, नेमकं माहीत नाही आता, बहुतेक आम्ही रस्ता चुकलोय, पण तरीसुद्धा जाऊया ना पुढे, जाऊन बघूया ना.
चला बघूया,
काय नाही तरी आता घरी जाऊन काय करणार आहे, जाऊया पुढे. ओके, तू गाडी चालवते ऑफ रोडिंग ह्या रस्त्यावर?
चला बघूया. हा
मध्ये मध्ये चिखल आहे फक्त, ह्याच्यात बाईक हे गाडी स्लिप होऊ शकते. मीच घेतो, नंतर बघू.
नको, तुम्ही चला.
चल, नाही कळत आहे, चलो आपण मागे जाऊ इथून.
आधी फोन तर करा.
फोन करूया, थांब गाडी टर्न करतो मग फोन फोन करूया.
हा
काय करूया, मागचा जो टर्न आहे ना तिथे जाऊन फोन करूया.
चालेल.
सो आम्ही रस्ता चुकलोय. काय झालंय, हा कॅनल ना ह्या वर्षी मोठा केला गेला, हा छोटा होता पूर्वी, एवढा मोठा नव्हता, त्यामुळे ना हा रस्ता आता मी विसरलो आहे कुठेतरी इथेच ग, पण ते नेमकं आता आठवे ना, कदाचित आपण जाईपर्यंत ते तिथे आलेली पण असते.
असतील. हा, ते आपल्याला शोधत असतील, नाही तर असंही होऊ शकतं.
पॉसिबल आहे.
तो बघा एक रोड गेलाय.
तो कुठे जातो रस्ता?
हा.
त्या रस्त्याने जाऊन बघूया. चल एक ट्राय मारूया. First left. Phone आला माझा, थांब, बहुतेक मनालीच असेल.
हम्म हम्म स्लो.
हॅलो, अरे काय मला कळेच ना कुठून जायचं, चुकलं वाटतं मी.
तुम्ही कुठे आहात? अरे, टमो नायकाच्या देवळाच्या जरा पुढे येणार आहे.
तिथून लेफ्ट घ्यायचा ना, फर्स्ट लेफ्ट ना
फर्स्ट लेफ्ट म्हणजे हो, तिकडनं मी ए बघ आहे ना, कुठे गेला?
ए मनाली ऐक, अं, तो कॅनल पहिल्यांदा जातो बघ, ते एक मोठं झाड आहे वगैरे.
तिकडनं. फोन घे.
हो हो, त्याच्या ऑपोजिट ऑपोजिट वाले.
ऑपोजिट लेफ्ट, करेक्ट. मग तिथून पुढे?
तिथून पुढे तो ब्रिज ब्रिज मिळाला.
हो, ब्रिज मिळाला.
मिळाला. तिथे थोडा चिखल होता असा ऑफ रोड टाईप.
चिखल होता.
हो हो, तिकडनं लेफ्ट.
लेफ्ट घ्यायचा आहे,
हा
तू राईट गेला ना.
आम्ही राईट घेतला.
हा राईट गेला.
आणि ये ये, आम्ही थांबलो इथे, ये.
आलो आलो.
नंदू,
<laughs>
अशा प्रकारे थोडा रस्ता चुकलेलो आहोत आम्ही.
असू दे, आपल्याला कंटेंट मिळाला ना पण.
<laughs> चालू आहे रेकॉर्डिंग.
<laughs> हो, आपल्याला कंटेंट मिळाला. ओ ओ ओ ओ ओ ओ ओ
<laughs>
जास्त स्पीड मध्ये आलो.
ओके.
कॅनल क्रॉस करून जायचं लेफ्टला की?
अरे नाही, हा हा फुल क्रॉस घेऊन आलात ना की आपण राईटला वळलो तर लेफ्टला त्या साईडला.
हा, म्हणजे ब्रिज क्रॉस करून.
हा.
ओके, ब्रिजच्या आधीचा लेफ्ट नाही घ्यायचा तो हा घ्यायचा. अरे हो बरोबर,
ए आद्या काय
कसं विसरलो मी असं. लास्ट टाइम आम्ही इकडून कुठेतरी गेलेलो आतमध्ये. ते बघ ते बघ, दिसले समोर.
दिसले?
हो,
हा, ते बघ ते बघ, येस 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 करेक्ट. हे वाव, मस्त.
वाव, सॉलिड आहे ना.
हा,
पाण्याला फ्लो बघ कसला जबरदस्त आहे.
मस्तच.
अमेझिंग.
सॉलिड. पकडू.
हा समोर जो आपल्याला डोंगर दिसतोय तो आहे कसाईनाथाचा डोंगर. त्याच्यावर दोन वर्षापूर्वी आम्ही एक ट्रेक केला होता. अमेझिंग ट्रेक होता, नक्की ट्राय करा हा ट्रेक, खूप भारी आहे. म्हणजे खालून आपल्याला जो डोंगर दिसतोय हा एवढा दिसतोय एवढा छोटा नाहीये, वर गेल्यानंतर आपण आकाशात असल्याचा भास होतो.
आणि स्टीप किती आहे तो,
जबरदस्त स्टीप आहे, म्हणजे असं जरासं सुद्धा सपाट नाहीये. मी मनाली आणि अध्याय इथे येऊन थांबलेत. इथे गाड्या पार्क केल्यात, या बाजूने आम्ही आलोय आणि जायचंय इकडे. चलो. हा लास्ट टाइम इथे कितीतरी पाणी होतं नाही का.
तेव्हा प्रॉपर पाऊसच होता ना, जुलै. हो तेच, घाबरतो.
इथे आल्यानंतर ही अशी थोडी ओपन स्पेस आहे आणि इथे खड्डा आहे, पाणी आहे. झाडाची मुळं कशी रुतलेली असतात बघा मातीत. हा भाग ढासळलेला आहे, हे बघा, हे ना असं हे सगळं ढासळून खाली पडलेलं आहे. तर आपल्याला जायचं या दिशेने. आम्ही लोकेशनच्या अगदी जवळ पोचलो आहे आणि इथे ना वाहत्या पाण्याचा आवाज येतोय, इथून बघू शकता आपण हे वाहणारं पाणी. व्हिडिओत दिसतंय का मला माहीत नाही, पण आपण ऑलमोस्ट लोकेशनला पोचलोय. उजव्या बाजूने यायचंय ना? काटे प्रॉपर जंगल आहे. आलोय आपण.
यो, अमेझिंग लोकेशन. ही खालची बाजू आहे आणि जायचंय वरच्या बाजूने. हे असं सॉलिड. सावकाश. <laughs> हे पडशील मृणाल, सावकाश.
तुला जमणार ना?
हा हा
घ्यायला पकडू नका काय काय.
येतो. हे स्लिपरी आहे.
हा मग हा त्याला पकड, बरोबर करेक्ट. म्हणून मी
स्लिपरी म्हणजे चप्पल काढून यायचं. किती सूर्य ना चप्पल?
होय होय.
रंजूला फोन करायला पाहिजे. गेला, गेला, गेला.
मोबाईल हे दोन्ही मोबाईल घेऊन जा तिथे.
ए आजा, फोटो काढा. इथून जायचं ना खाली?
होय होय, थांब आले मी.
दे.
फोन करू येणार आवाज.
प्लास्टिकची पिशवी पाहिजे होती फोन्स ना.
होय नाहीये.
ए कमॉन मृणाल, वाहून जाशील.
नाही रे, काय भाऊ.
पाण्याला फ्लो खूप आहे.
आज आज आहे रे कोर्स, पण उद्या ए, मध्ये ए ओय ओय मध्ये पाणी थोडं खोल आहे ना. हो तरी तेवढं ना आपल्याला नाही होणार. एवढं आहे, एवढंच एवढंच.
ए मनाली, अध्याय मृणाल, काय जबरदस्त लोकेशन आहे.
राहू दे, खिशातच राहू दे. होय मित्र हो, मे महिना चालू आहे आणि मे महिन्यात हे असं पाणी खूप भारी एक्सपिरियन्स आहे हा. पाण्याला फोर्स खूप आहे. काय वर जाऊ?
तू तिथे बसू शकतो मग.
तर असा हा आजचा दिवस खूप मजेत गेला आहे आणि हा व्हिडिओ मी इथेच थांबवतोय. एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.